नमस्कार, सावंत युवराज पंढरपूर. शेतकरी बांधवांनो, आज मी परांडा तालुक्यामध्ये पांढरेवाडी या गावी आलोय आणि माझ्यासोबत स्वतः शेतकरी आहेत वसंत बिलारे.
पांढरे.
तर शेतकरी बांधवांनो, पाठीमागं आपण एक महिन्यापूर्वी केळीच्या घडाची साईज होण्यासाठी, चकाकी येण्यासाठी आणि माल फुगण्यासाठी ह्या गोष्टीसाठी त्यांना ट्रीटमेंट दिलं होतं. त्याचा व्हिडिओ आपण घेतलेला आहे, तो यूट्यूबवरती 1-2 दिवसामध्ये पडून जाईल. पण आज व्हिडिओ आपण ह्यासाठी बनवतोय की बऱ्याच शेतकरी बांधवांचं केळी लागणीचं कट होते, पण खोडवा पिलू धरताना त्यांच्याकडून कमी जास्त होतं. मग कमी जास्त असं होतं की एका बेटामध्ये असे 5-5 6-6 पिलं येतात, काही बेटामध्ये 4-5 असतात, काही बेटामध्ये मोठी मोठी 4 येतात. तर अशा पद्धतीचे. तर ह्यामध्ये काय होतं, आणि काही ठिकाणी असे बुडामध्ये पिलेच नसतात, पिलेच नसतात झाडाला. मग ह्याच्यामुळं होतं काय की नक्की शेतकरी बांधवाला एक लक्षात येत नाही की आपण कोणतं पिलू ठेवायचं आणि कोणतं धरायचं.
हां, बरोबर.
मग समजा जर आपण आपल्या आपल्या पद्धतीनं जर पिली धरली तर अडचण काय होते की ज्याचं मोठं पिलू आहे ते आपण पहिल्यांदा ठेवतो का, कारण अपेक्षा एक असते की पटकन त्याला वेण होईल किंवा झाड तयार होऊन आपल्याला उत्पादन चांगल्या पद्धतीने पटकन मिळेल.
हम्म. हम्म.
पण नंतर काय होतं मित्रांनो की 1500 झाडामध्ये समजा एकर धरू आपण, एकरमध्ये 1250 आपली रोप आहेत आणि त्याच्यामध्ये चांगली जोमदार जर आपण 500-700 धरले आणि 500-700 कमीचे धरले तर जी अगोदर मोठी धरलेली आहे ती लवकर वेण होतं आणि ती पाठीमागं पडतं.
हम्म.
मग समोरचा जो व्यापारी येणार असतो त्याला जर त्याच्या मागणीनुसार मटेरियल जर नाही भेटलं, म्हणजे त्याची 8 टनाची 10 टनाची गाडी असते ती जर नाही कट होत असेल तर तो व्यक्ती काय करतो, 2 दिवसांनी येतो, 4 दिवसांनी येतो किंवा चाळवण्या दाखवतो. ह्याच्यामध्ये काय होतं की शेतकरी बांधवांची कुचंबना होती किंवा वेळ वाया जातो, किंबहुना त्यांना 1-2 रुपये कमी सुद्धा दर भेटतो वेळ जास्त झाल्यामुळं.
हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून आजचा आपण एक व्हिडिओ असा बनवतोय की बाग धरणे, खोडवा बाग नियोजन. तर स्वतः शेतकरी बांधव माझ्यासोबत आहेत, तर मी त्यांना पाठीमागे 8 दिवसापूर्वी बोललो होतो की तुमच्या बागेमध्ये मी येतो आणि एक तुम्हाला दोन्ही साईडची लाईन मी धरून देतो. तर साहेब नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव वसंत बापू विलारे, राहणार पांढरे, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.
एक 4-8 दिवसापूर्वी आपलं काय बोलणं झालं होतं?
की हे बाग नियोजन करायचं म्हणून खोडवा पीक.
खोडवा पीक नियोजन करायचं.
हो.
मग नियोजन करत असताना एक अर्ध्या तासापूर्वी सुरुवातीला मी काय केलं, जी वाळलेली पानं होती ज्या बुडामध्ये, तर कशी होती पानं ते तुम्हाला या साईडला दाखवतो. या बागेमध्ये इकडल्या साईडला तर हा पाठीमागचा बाग तुम्ही बघताय, तो बाग आणि हा बाग सेमच आहे. फक्त मी काय केलं की आल्यानंतर पलीकडचा बाग क्लीन केला, म्हणजे ही वाळल्या चिळलेली जी पानं आहेत ती काढून घेतली, जी जळलेली पानं आहेत, करपाट पानं आहेत ती सगळी काढून घेतली आणि बाग क्लीन केला.
बरोबर.
आता हा भाग तुम्ही पाठीमागे बघताय आणि तसंच आपण पलीकडचा जो क्लीन केला तो भाग तुम्हाला मी दाखवतोय. तर ह्यामध्ये एक लक्ष घेऊन जाईल तुम्हाला की हा क्लीन केलेला भाग आहे पाठीमागचा, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं की बिगर पानं कट केलेला भाग कसा दिसतो, पानं कट केल्यानंतर कसा दिसतो.
पान.
तर ह्याच्यामध्ये पानं कट करायच्या पाठीमागचं कारण एक असं की समजा पानं ठेवून जर आपण आपल्याकडे विळा आहे, समजा हा आपला विळा आहे, समजा म्हणजे आहेच आहे, तर आपण पानं कट करायला पिले कट करायला घेतली तर पानाच्या आड आता इथं जी पानं आहेत आपल्याकडे ते लक्ष देत नाही नक्की आपल्याला कोणतं पिलू ठेवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी आपण हे सारू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पटकन आपण एखादं पिलो काय करतो, विळा लावतो आणि कट करतो. ह्याच्यामध्ये काय होतं की चुकून चांगलं जोमदार पिलो आपल्याकडून कट होतं आणि वाकडे तिकडे कसं तर आपल्याकडून राहतं.
कठोर.
आणि बाग ज्यावेळेस आपण असा क्लीन करून घेतो त्या टायमाला परफेक्ट लक्ष देतं की चांगलं कोणतं पिलो आहे, खराब कोणतं पिलो आहे.
आणि
तर आपण कॅमेरा पाठीमागे घेऊन ही एक लाईन पूर्ण कट करून मी दाखवतो की आपल्याला कशा पद्धतीने पिलं ठेवायचे. पिलं ठेवत असताना दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की बागेमध्ये 4 4 5 5 7 7 8 8 पिलं येतात. मग ह्याच्यामध्ये एका नमुन्याची पिलं ठेवायची, म्हणजे एका जाडीची एका उंचीची. पण बांधवांनो सगळीच पिलं काय समान नसतात, हात पाची बोटं पण आपली सारखी नाहीत, पण 90% आपल्या हातामध्ये असतं बाग कसा ठेवायचा.
हो.
मग कट करायच्या अगोदर जर बाग क्लीन केला तर लक्षात येतं की कोणतं ठेवायचं आहे, एक बागेमध्ये नजर फिरवता येते. तर सुरुवातीला पहिल्यांदा पानं काढून घ्यायची वाळलेली, बाग असा पूर्ण क्लीन करायचा आणि हे पूर्ण क्लीन बाग केल्यानंतर मगच बाग कट करायला घ्यायचा. तर माझाही 10-12 वर्षाचा अनुभव असल्यामुळे मी दोन लाईनी कट करून पटकन दाखवून देतोय की फक्त त्यांच्या लक्षात यावं कोणती ठेवायची आणि कोणती काढायची.
आणि कोणते?
तर त्यासाठी एक गोष्ट की पहिल्यांदा पानं काढून घेणे, बाग स्वच्छ करणे. बाग स्वच्छ केल्यानंतर मध्ये ड्रीप जी आपली कडेला पडलेली आहे ती मध्ये घ्यायची, एक रात्र पाणी द्यायचं आणि ह्याला रोटर मारून नंतर खोडव्याला खत टाकून माती लावून घ्यायचं. तर थोडं पाठीमागे घ्या, आपण आता पिलाचं नियोजन करू. जाऊ दे सर, रोडवर जाऊ दे पाठीमागे. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी झाड आहे, तर आपण काय करतोय, ह्या लेवलचं पिलू ठेवतोय, एक समान पिलू ठेवतोय. आता इथं पिलू ठेवत असताना हे साईडचं झाड होतं, सुरुवातीलाच कमजोर झाड होतं, तर आपल्याला ही पिलाचं आपण नियोजन केलेलं आहे इथलं.
तर अशा पद्धतीने पिलू ठेवले आपण. तर 2 नंबरला आपण हे पिलू ठेवतो. तर ह्याच्यामध्ये पिलू ठेवत असताना एक लक्षात काळजी घ्यायची की दोन्ही पिलाच्या मधलं डिस्टन्स, मधल्या पट्ट्यातलं डिस्टन्स आणि समान रूप. तर त्यासाठी आता बघा, हे जर आपण पिलू ठेवलं तर हे जास्त मोठं आहे, हे बारीक आहे, हे पूर्ण झाडाच्या साईडला गेलंय आणि हे पूर्ण बाजूला गेलंय. मग ह्याच्यामध्ये आपल्याला कुठलं ठेवायचं आहे, हे पिलू ठेवायचं का, कारण ह्याचे एक निटास आहे, त्याला अंतर आहे, या दोन्हीतलं पिलू ठेवलं तर त्याला डिस्टन्स चांगला मिळतो. तर ह्याच्या पद्धतीनं आता विळा थोडासा मोठा ड्रीप खाली कट होईल म्हणून मी थोडंसं वरच्यावर कट करतोय. तर ह्याच्यामध्ये आपण हे पिलूचं नियोजन करतोय सरळ असल्यामुळं. तर ह्याच्यामध्ये आपण हे पिलू ठेवतोय. तिथं पर्याय मार्ग नाही आपल्याला मित्रांनो, कारण ते पिलू जास्त लहान पडतं, त्यामुळे ह्याला आपण कट करतोय. तर आपल्याकडे पर्याय नाही आहे. ह्या ठिकाणी आपल्याकडे पर्याय आहे. या ठिकाणी इथं पण पिलू आहे, तिथं पण एक निटास पिलू येतं, त्यामुळे आपण हे पिलू ठेवू शकतो या ठिकाणी. तर हे सेंटरला पिलू आहे, दोन्हीचा डिस्टन्स आहे, ते पण पिलू आपलं चांगलं आहे, पण आपण हे सेंटर मधलं ठेवू शकतो इथं, कारण हे जास्त मोठं आहे त्यामुळे याला काढतोय आपण. आता हे जास्तच मोठं आहे आपल्याला पिलो, तर त्या साईडलाही लहान आहे, तर आपण ह्या दोन्हीच्या मधलंही मोठं पिलो काढून टाकतो, कारण जास्त मोठं आपल्याला ठेवायचं नाही. आता इथं आपण काय केलं मित्रांनो, 2 पिलं ठेवले. तर 2 पिलं ठेवण्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की हे पिलो थोडंसं खालनं जास्त वेळा कट केलेलं आहे आणि हे पिलो सिस्टर आहे, म्हणजे कोंबातनं आलेलं आहे. तर हे 2 पिलं ठेवायचे आणि एक 8, 10, 12 दिवसांनी 15 दिवसांनी त्याची चांगली साईज झाली का हे कट करून टाकायचं. आणि समजा त्याची साईज जर चांगली झाली नसेल तर हे ठेवायचं, ते कट करून टाकायचं. तर ह्या साईडचं आपण आता इथून घेतो, परत कॅमेरा पाठीमागे सर.
याच्यामध्ये आपण हे कडे सेंटरला पिलो आलेला. पण हे पिलो ठेवलंय सरळ असल्यामुळं या ठिकाणी आपण हे पिलो ठेवतोय सेंटरला, त्याला एक समान सापडतो, एक साईडला पिलो गेलं. कारण आता जरी आपल्याला जोमदार पिली वाटत असली तर नंतर ही पिली बाजूला जातात, किंवा माती लावताना वगैरे त्याची अडचण येते आपल्याला. त्याच्यामध्ये आपण हे सेंटरचं पिलो ठेवतोय. त्याच्यामध्ये पण पिलो ठेवतोय आणि हे पिलो थोडंसं तिरप आहे त्या साईडला घेऊन. या ठिकाणी हे जोडवळ या ठिकाणी जोड आलेले आहे. हे घड थोड्या दिवसांनी आपलं कट होणार आहे. तर बघा आता मी तुम्हाला एक 20-25 तर पाठीमागे आपण जी 20-25 खोडं कट केली त्याचा आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आता दिसतंय कसं सर, सुरुवातीपासून आहे ना असं कॅमेरा घेऊन तुम्ही परत रिटर्न जा, युटर्न सरळ जरा सर कॅमेरा, म्हणजे हे रोपं दिले दिसले पाहिजे याच्यामध्ये. असं समोर थांबून दाखवा रोप घेऊ जातात. त्याच्यामध्ये बघा एकाशी नमुन्याचं आपल्याला रोपं दिसतील या ठिकाणी. ते तुम्ही उठून घेऊन इकडे या. याच्यामध्ये पण बघून सांगून काय प्रकार किती उभा राहिला. तर आत्ताच आपण पिलं कट करून दाखवली आणि शेतकरी बांधव समोर आहे, त्यांना दाखवण्यासाठी आलो होतो. साहेब नमस्ते, आपल्याला काय वाटलं जे आता जे आपण करून दाखवलं, आपलं एक तास झालं प्रोसेस चालू आहे की पहिल्यांदा पिले काढून पानं काढून दिले, पानं काढल्यानंतर बाकी खोडं काढले, खोडं काढल्यानंतर तुम्हाला एक समान मी दाखवलं, तर वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं,
नमस्कार. ते नियोजन म्हणजे आता हे दाखवलं ते चांगलं झालं दिसतंय आणि चांगलं झालंय. म्हणजे ह्यातले काहीच आपल्याला आयडिया नव्हती, सरांनी दाखवले आपल्याला हे करून.
मग याच्यामध्ये तुम्हाला फरक काय दाखवला की दोन्हीच्या मधलं डिस्टन्स, अंतर, त्या दोन्हीच्या मधलं आणि ह्या दोन्हीच्या मधलं, आणि सगळ्यात महत्त्वाचं सेंटरचं रोप.
डिस्टन्स म्हणजे हां अंतर मधलं, हां सेंटरचं रोप. हो
तर अशा पद्धतीनं जर हा बाग आपण खोडव्याचं नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला लागणीपेक्षा खोडव्यामध्ये चांगल्या प्रतीची क्वालिटीचे घड आणि सगळ्यात महत्त्वाचं बाग जोमदार आणि चांगल्या पद्धतीचे आपल्याला बुडासकट दिसेल. तर हे व्हिडिओ आपल्या माहितीसाठी मी आज बनवला आहे आणि तो यूट्यूबवरती तुम्हाला मिळून जाईल. तर ही बाग आहे टोटल 2 एकरचा आहे. या पद्धतीने आज नियोजन करतोय ना आपण. जो शब्द देतो साहेब, मी तुमच्याकडे येतो म्हणलो होतो बाग कटिंगसाठी, मी आलो का?
हो आलं.
आल्यानंतर तुम्हाला क्लीन करून दिलं सगळं, म्हणजे दाखवलं तुम्हाला एक दोन लाईन, ह्याच्यामध्ये तुमच्या लक्षामध्ये आलंय का कसं?
हो हो आले ना.
तर ही बाग आपल्याला कशा लेवलचा ठेवायचा आहे, ह्या लेवलचा ठेवायचा, म्हणजे साधारण 3, 3.5, 4 फुटाची बुड आहेत, झाड आहेत, त्याच्यामध्ये ह्या नमुन्याचा आपल्याला ठेवायचा आहे, मधलं अंतर दोन्हीचं अंतर.
हो हो ठेवा.
तर इतर शेतकऱ्यांना काय सल्ला असेल की बाबा आपली माहिती किंवा आपलं जे स्टेटमेंट किंवा आपण ज्या पद्धतीनं समोर गाईड करतो ती किचकट आहे की सोपं आहे?
सोपं आहे. म्हणजे सरांनी दाखवलंय ते, म्हणजे सुरुवातीला ते किचकं म्हणजे हे वाटतंय, पण नंतर सोपं वाटतंय ते.
कारण बाग जर सुटसुटीत व्यवस्थित पानं काढून घेतलं तर आपल्या लक्षात येतं की कुठलं ठेवायचं आणि कोणतं काढायचं.
लक्षात येतंय की कुठलं ठेवायचं आणि कुठलं नाही ते. हां
हेच आपण पलीकडे कॅमेरा फिरवला तर ते लक्षात येणार नाही आपल्याला की कशा पद्धतीनं काढायचं आणि ठेवायचं, हे अशा पद्धतीनं.
नाही नाही ठेवायचं
आणि असं क्लीन करून घेतल्यानंतर लक्षात येईल.
लक्षात येतंय कोणतं
तर ह्या पद्धतीनं पूर्ण बाग आपल्याला क्लीन करून बाग धरायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा होतोय त्याच्यामुळे मी इथंच थांबतो आणि यूट्यूबला माझा नंबर देतो. काय लोकांना जर खोडव्याचं नियोजन करायचं असेल तर त्यांनी फोन कोणाला करायला पाहिजे,
सरांना.
सावंत, त्याच्यावरती आपला नंबर आहे आणि त्या पद्धतीने आपण बागेमध्ये जाऊन सगळं नियोजन करून देतो.
हा हो.
जय हिंद.